नमस्कार, लाईव्ह जागरूक वसईमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. वाढवण बंदर उभारणीमुळे मच्छीमार समाजासह इथले लहान मोठे भूमिपुत्र, व्यावसायिक आणि आदिवासी बांधव देशोधडीला लागणार आहेत. या विनाशकारी प्रकल्पाच्या विरोधात काँग्रेस पक्ष मच्छीमार समाजाबरोबर आहे. विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात काँग्रेसचे सरकार आल्यास मच्छीमारांच्या भावना लक्षात घेऊन या प्रकल्पाचा पुनर्विचार केला जाईल, असे आश्वासन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांनी मच्छीमारांना दिले. मच्छीमारांच्या विविध समस्यांबाबत चर्चा करण्यासाठी रविवारी टिळक भवन येथे महाराष्ट्र प्रदेश फिशरमॅन काँग्रेसच्या राज्यातील निवडक पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी सागरी मासेमारीसह गोड्या पाण्यात मासेमारी करणारे मच्छीमारही उपस्थित होते. महाराष्ट्र प्रदेश फिशरमॅन काँग्रेसचे मुख्य समन्वयक मिल्टन सौदिया यांनी या सभेत वाढवण बंदराचा मुद्दा उपस्थित केला. वाढवण बंदर हा जरी केंद्राचा प्रकल्प असला तरी बंदर उभारणीसाठी केंद्र आणि राज्य शासनाचा करार झाला असून केंद्राची चौऱ्याहत्तर टक्के तर महाराष्ट्र राज्याची सव्वीस टक्के भागीदारी वाढवण पोर्ट प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीद्वारे झाली आहे. बंदर उभारणीसाठी होणारी गुंतवणूक या कंपनीमार्फत होणार असून जर राज्य सरकार मच्छीमारांचे हित पाहत असेल तर त्यांनी झालेला करार रद्द केल्यास या कंपनीचे विघटन होऊन बंदर उभारणी प्रक्रियेला खीळ बसेल, ही बाब मिल्टन सौदिया यांनी निदर्शनास आणली. यावर बोलताना वाढवणचे नियोजित बंदर हे वाढवण बंदर नसून अदानी बंदर आहे, अशी टीका पटोले यांनी केली. केंद्रातील आणि राज्यातील भाजपप्रणित सरकारे सर्वसामान्यांच्या विरोधात काम करत आहेत. राज्यात पुन्हा भाजपचे सरकार आल्यास मुंबईत एकही कोळीवाडा शिल्लक राहणार नाही. सगळे किनारे बिल्डर आणि धनदांडग्यांच्या घशात घालण्याचे कारस्थान सुरू आहे. याबाबत मच्छीमारांनी आतापासून सावध राहावे. आगामी निवड विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात काँग्रेसचे सरकार आल्यास मच्छीमारांना उद्ध्वस्त करणाऱ्या प्रकल्पांचा पुनर्विचार करून दिलासा देण्याचे काम सरकारतर्फे प्राधान्याने केले जाईल, अशी ग्वाही पटोले यांनी मच्छीमारांना दिली. मच्छीमार समाजावर सत्ताधाऱ्यांकडून विविध मार्गांनी होत असलेल्या अन्यायाबाबतही यावेळी चर्चा झाली. राज्यातील मच्छीमारांनी शासनाचा राष्ट्रीय सहकार विकास निगम अंतर्गत घेतलेल्या आणि मत्स्य दुष्काळामुळे आता थकीत झालेल्या पारंपरिक मच्छीमारांच्या कर्जाचा मुद्दाही मिल्टन सौदिया यांनी उपस्थित केला. राज्यातील मच्छीमारांचे आठशे अठरा कोटींचे कर्ज माफ व्हावे यासाठी मत्स्य आयुक्तांनी पाठवलेला कर्जमाफीचा प्रस्ताव मत्स्य व्यवसाय खात्याच्या प्रधान सचिवांकडे धूळ खात पडला आहे. हे कर्ज पास करून मच्छीमारांना दिलासा मिळणे अत्यावश्यक झाले आहे. याशिवाय बेकायदा पर्ससीन आणि एल ई डी पद्धतीने होत असलेली मासेमारी आणि त्यामुळे निर्माण होणारे मत्स्य दुर्भिक्ष याकडेही सौदिया यांनी लक्ष वेधले. यावर घोडा मैदान जवळ आहे, थोडा धीर धरा. राज्यातील विद्यमान सरकार त्यांच्या नालायकीमुळे जाणारच आहे. पुढे आपलेच सरकार असेल, आपल्या सरकारमध्ये मच्छीमार नाराज होणार नाहीत अशी ग्वाही देतो, असेही पटोले यांनी यावेळी म्हणाले. गोड्या पाण्यातील मच्छीमारांचे तलावातील सौर ऊर्जा प्रकल्पामुळे होणारे नुकसान, तलावाचा ठेका देताना अधिकारी वर्गाकडून होणारा भ्रष्टाचार, गा गोड्या पाण्यातील मच्छीमारांची अधिकाऱ्यांकडून होणारी अडवणूक, मच्छीमारांच्या जमिनी नावावर करणे इत्यादी मुद्द्यांवरही यावेळी चर्चा झाली. सत्तांतराशिवाय आता मच्छीमार समाजासमोर गत्यंतर नसल्यामुळे आणि वाढवण बंदर सत्तांतराने जर रद्द होणार असेल तर आगामी विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाला भरघोस मतांनी मतदान करण्याचे आवाहन अखिल महाराष्ट्र मच्छीमार कृती समितीचे अध्यक्ष देवेंद्र दामोदर तांडेल यांनी केले आहे. या बैठकीला ऑल इंडिया फिशरमॅन काँग्रेसचे मुख्य समन्वयक तथा ज्येष्ठ मच्छीमार नेते रामदास संधे, महाराष्ट्र प्रदेश फिशरमॅन काँग्रेसचे अध्यक्ष मार्तंड नाखवा, कचरोजी भारसकर, नंदकुमार नगरे, मार्शल कोळी यांच्यासह भंडारा, यवतमाळ, पुणे, बीड, जळगाव, नाशिक, पंढरपूर, नागपूर आदी ठिकाणचे मच्छीमारही उपस्थित होते. धन्यवाद. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा.